आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या तरी पुण्यातल्या एकता नगर मधली दृश्य आहेत महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी रात रात्री उशिरा एकता नगरची पाहणी केली सिंहगड रस्त्यावरील आनंद नगर भागातल्या एकता नगरमध्ये ओढ्याचं बॅकवॉटर शिरलंय त्यामुळे स्थलांतराचं आवाहन प्रशासनानं केलं होतं स्थानिकांनी जवळच असलेल्या एका ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे थेट जाऊ तुमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत अक्षय आत्ताची नेमकी इथली परिस्थिती काय आहे इथल्या नागरिकांचं स्थलांतर झालंय का निश्चितपणे पुण्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि खडेपास्या धरणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर केलेला असून आपण जर पाहिलं तर एकतानगर परिसरातल्या अनेक सोसायट्यांच्या मध्ये जवळपास कमरेपर्यंत जे पाणी आहे ते या ठिकाणी गेलेलं आहे आपण जर पाहिलं तर ही द्वारका सोसायटी जी आहे त्या ठिकाणी संपूर्ण परिसर जो आहे तो हा आपण जर पाहू शकतो तर गुडघ्याच्या वर हे कमरेपर्यंत पाणी जे आहे ते या ठिकाणी गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय द्वारका सोसायटीतला संपूर्ण पार्किंगचा परिसर जो आहे तो, तो पाण्यात गेलेला असून आपण जर पाहिलं तर ज्या जवळच्या सगळ्या सोसायट्यांच्या अंडरग्राऊंड पार्किंग आहेत ते सगळे पाण्याने भरलेले आहेत आणि जवळपास जो स्थलांतरित तात्पुरता स्थलांतरासाठी जो हॉल महापालिकेने कार्यरत केलेला आहे त्या ठिकाणी आता स्थलांतर करण्याचं आव्हान जे आहे ते वारंवार पालिका प्रशासनाकडनं या ठिकाणी करण्यात येते आणि कुणीही पाण्याच्या प्रवाहात जाऊ नये असं आव्हान जे आहे ते पालिका प्रशासन सातत्याने करण्यात करण्याचं जे काम आहे ते महापालिकेकडनं करण्यात येते आणि खडकवासला धरणात जो विसर्ग आहे तो जवळपास एकोणचाळीस हजारपर्यंत जो आहे तो वाढवण्यात येणार आहे आपण जर पाहिलं तर साधारण कमरेच्या वर जे आहे कमरेपर्यंत जे पाणी जे आहे ते या सगळ्या सोसायट्यांमध्ये गेल्याचं जे आपल्याला चित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय आहे अक्षय धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी तर पुण्यातली ही परिस्थिती आपण बघतोय एकता नगर परिसरामध्ये पाणी साचलेले त्यामुळे महापालिका आयुक्त आता या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत अनेक ठिकाणी आवश्यक तरी पुण्यातल्या एकता नगर मधली दृश्य आहेत महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर किशोर राम यांनी रात्री उशिरा एकता नगरची पाहणी केली सिंहगड रस्त्यावरील आनंद नगर भागातल्या एकता नगरमध्ये मध्ये ओढ्याच बॅकफोट शिरलं त्यामुळे स्थलांतराचं आवाहन प्रशासनानं केलं होतं स्थानिकांनी जवळच असलेल्या एका ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे थेट जवळ तुमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्या सोबत आहेत अक्षय आत्ताची नेमकी इथली परिस्थिती काय आहे इथल्या नागरिकांचं स्थलांतर झालंय का निश्चितपणे पुण्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि कडेपासला धरणातला पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर केलेला असून आपण जर पाहिलं तर एकतानगर परिसरातल्या अनेक सोसायट्यांच्या मध्ये जवळपास कमरेपर्यंत जे पाणी आहे ते या ठिकाणी गेलेलं आहे आपण जर पाहिलं तर ही द्वारका सोसायटी जी आहे त्या ठिकाणी संपूर्ण पा परिसर जो आहे तो हा आपण जर पाहू शकतो तर गुडघ्याच्या वर हे कमरेपर्यंत पाणी जे आहे ते या ठिकाणी गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे द्वारका सोसायटीतला संपूर्ण पार्किंगचा परिसर जो आहे तो पाण्यात गेलेला असून आपण जर पाहिलं तर ज्या जवळच्या सगळ्या सोसायट्यांच्या अंडरग्राऊंड पार्किंग आहेत ते सगळे पाण्याने भरलेले आहेत आणि जवळपास जो स्थलांतरित तात्पुरता स्थलांतरासाठी जो हॉल महापालिकेने कार्यरत केलेला आहे त्या ठिकाणी आता स्थलांतर करण्याचं आव्हान जे आहे ते वारंवार पालिका प्रशासनाकडनं या ठिकाणी करण्यात येत आहे आणि कुणीही पाण्याच्या प्रवाहात जाऊ नये असं आव्हान जे आहे ते पालिका प्रशासन सातत्याने करण्यात करण्याचं जे काम आहे ते महापालिकेकडनं करण्यात येतं आणि खडकवासला असल्या जो विसर्ग आहे तो जवळपास एकोणचाळीस महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका